तर शेतकरी मित्रांनो राम राम, मी हनुमान पडोळे आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे परभणीचा ड्रिपवाला.
तो तोंड
तर आपण आज बघणार आहोत की स्क्रीन फिल्टरची सफाई कशी करायची. तर आपण पहिल्यांदा याचं जे आहे फिटिंग ती काढायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे काढून व्यवस्थित ठेवायचं आहे आणि हे व्यवस्थित वरचं काढून घ्यायचं.
दिसणार काळा
दिसतंय, व्यवस्थित दिसतंय. आणि ही जी नेट आहे, ही जी जाळी आहे, ही अलगद काढायची, कारण इकडे
हां.
हे जे गाळ साचलेलं आहे, हे जे इकडून आपल्या बोरमधून आलेलं पाणी आहे त्याचा हे गाळ साचलेलं आहे. याच्यामध्ये ही इनलेट आहे आणि ही इकडं खाली जी जाणार आहे ते आउटलेट आहे. याच्यामधून पास होऊन जे पाणी जाणार आहे ते आउटलेटमध्ये जाणार आहे. तर हे अलगद काढायचं आहे आणि ह्याला साफ करून घ्यायचं आहे.
पाच करा.
तर स्वच्छ पाणी घेऊन ह्याला वरूनच साफ करायचं आहे, खालून नाही साफ करायचं, कारण खालचं आहे ते फिल्टर होऊनच गेलेलं असतं, मध्ये काय अडकत नाही. त्याच्यामुळे हे व्यवस्थित सगळं साफ करून घ्यायचं. तर शेतकरी मित्रांनो आपण हे स्वच्छ पाण्याने पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. आता आपण बसून घेऊ. तिकडं पलीकडं
एकूणच दिसायला हे.
इथं येऊ दे, इथं दाखवा. तर हे व्यवस्थित असं बसून घ्यायचं शेतकरी मित्रांनो.
माय दिसेना, अंधक दिसायला.
हां, दिसते दिसते दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित पूर्ण बसून घ्यायचं फेस टू फेस, आणि त्याच्यानंतरच पूर्ण आपलं बसून पूर्ण होईल. चालेल.
झालं लावा.
तर शेतकरी मित्रांनो हा आहे आपलं 2.5 इंचीचं स्क्रीन फिल्टर, ज्याची की 40 मीटर क्यूबची क्षमता आहे फिल्टर करायची पाणी. आणि हे सर्व शक्तिमान म्हणजेच आपल्या सिग्नेट ग्रुपचं आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच परभणीचा ड्रिपवाला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.